माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दिला राजीनामा, 2 दिवसामध्ये भूमिका करणार जाहीर. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यात प्रवेश करणार असल्याची शक्यता. आज राज्यात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपाच्या दिशेने वाटचाल सुरू केल्याची जोरदार चर्चा आहे. तर माध्यमांसमोर येत अशोक चव्हाण यांनी 2 दिवसामध्ये भूमिका जाहीर करतो असे स्पष्ट केले. 15 फेब्रुवारी रोजी देशाचे गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात येणार असून त्यांच्या हस्ते अशोक चव्हाण भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे. आज काँग्रेस पक्षाच्या गटात मोठा धक्का बसला. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्रथम सदस्यत्वाचा राजीनामा दिला. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना पत्र लिहिले आहे. त्याद्वारे त्यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली. अशोक चव्हाण हे काँग्रेस पक्षात नाराज असल्याची चर्चा होती. आज काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत काही काळ ते not reachable होते. या काळात त्यांच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चा रंगल्या. त्यानंतर त्यांनी स्वतः माध्यमांसमोर येत आपली भूमिका स्पष्ट केली. आपण 2 दिवसामध्ये भूमिका जाहीर करतो असे स्पष्ट अशोक चव्हाण यांनी केले. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 15 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रात येणार आहेत. यावेळी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे भाजपामध्ये आपल्या लोकप्रतिनिधी व असंख्य कार्यकर्ते यांच्या समवेत प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे. यामुळे प्रादेशिक राजकीय परिस्थितीत मोठ्या घडामोडी घडणार आहेत. अशोक चव्हाण यांच्यासह कोण कोण आमदार भाजपामध्ये दाखल होतील हे हळूहळू स्पष्ट होईल. No.1 Nirdhar news, Mumbai.